राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल बीडमध्ये नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी आले. मात्र ही पाहणी झाल्यानंतर ते शासकीय विश्रामगृहामध्ये येताच अनेकांनी निवेदन दिले. मात्र यातील एक निवेदन अजित पवार यांना आश्चर्यचकित करणारं होतं. एका युवकाने एक निवेदन दिलं आणि थेट अजित पवार आश्चर्यचकित झाले. नेमकं काय होतं या निवेदनात, त्याच युवकाकडून ऐकून घेऊया. अचंबित झाले होते. नेमकं काय प्रश्न होता?
आत्ताच चार पाच दिवसाखाली मी बीडकरांना व्हिडिओ किंवा प्रेसच्या माध्यमातून मी सांगितलं होतं की बीड जिल्ह्यात चोवीस कोटीचा घोटाळा ठेकेदारांनी केलेला आहे. तर आज अ, बीडमध्ये रेस्ट हाऊसला अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. तर ज्यावेळेस निवेदनाद्वारे त्यांना आम्ही सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये किती लिफ्ट आहेत, तर दादांनी आकडा बघून दादा आश्चर्यचकित झाले. कारण की बीडसारख्या शहरामध्ये सातशे आठशे लिफ्ट असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मेन म्हणजे मुद्दा असा आहे की त्या सातशे आठशे जेवढ्या काही लिफ्ट आहेत त्या साठ टक्के हॉस्पिटल लाईनमध्ये आहेत. हॉस्पिटल लाईनमध्ये लिफ्ट असण्याचं कारण काय असतं, जर पेशंट सिरियस असलं तर I C यूमध्ये नेण्यासाठी लिफ्टद्वारे पेशंट सिरियस पेशंट नेलं जातं. तर त्या लिफ्टमध्ये अर्धवट जे काम आहेत त्या कामामुळे थोडक्यात विचार केला तर ते जे काही लिफ्टचे खड्डे आहेत बिना सेफ्टीचे, ते नियोजित केलेले खड्डे आहेत जे की लोकांना मरण्यासाठी. तर दादांनी दादाला जे निवेदन दिले त्या निवेदनाद्वारे दादा आश्चर्यचकित ह्या कारणामुळे झाले की बीडसारख्या शहरामध्ये सातशे ते आठशे लिफ्ट चुकीच्या पद्धतीने बसवले आहेत. दादांनी आज आम्हाला सांगितलं की तात्काळ आम्ही याच्यावर कारवाई करू. दादांना आमची एवढीच विनंती की होईन तेवढं लवकर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. कारण विषय असा आहे की ह्या लिफ्टद्वारे जे काही होणाऱ्या दुर्घटना आहेत ह्या दुर्घटना टळतील.